कळसुली गडगेवाडी येथे मंगळवारी दुपारी घडलेल्या घरफोडीच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली.
त्यांना गेले तर वर
येथील रहिवासी विनायक दळवी हे आपल्या कुटुंबासह भात कापणीच्या कामासाठी शेतात गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरावर धाड टाकली. दळवी कुटुंब दुपारी शेतातून परतल्यानंतर त्यांना घराच्या पाठीमागील दरवाजाचे कुलूप तुटलेले व दरवाजा उघडा दिसला. घरातील कपाटे व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. तपासाअंती लक्षात आले की घरातून 20 तोळे सोने, 110 ग्रॅम चांदी, 2,15,000 रोख रक्कम असे एकूण 22 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. यावेळी कळसुली सरपंच सचिन पारदिये, पोलीस पाटील सारिका कदम, सुचिता भोगले, संजय दळवी, मंगेश दळवी, सुरेश भोगले आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. या घटनेमुळे कळसुली गावातील परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय.
101%.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.